नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 2 वर्ष स्वामींची मनोभावे सेवा केली पण प्रचिती आलीच नाही. आणि ज्या दिवशी राग आला त्या दिवशी स्वामींची मूर्ती गुंडाळून कपाटात ठेवली. पण त्यानंतर आजच्या व्हिडिओत आपण अशा एका ताईंचा स्वामी अनुभव बघणार आहोत की ज्यांनी 2 वर्ष स्वामींची मनोभावे सेवा केली पण त्यांना प्रचिती आली नाही आणि त्यांना एक दिवशी रागाने स्वामींची मूर्ती गुंडाळून कपाटात ठेवली. तर त्यानंतर त्यांना काय अनुभव आला तो आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर त्यासाठी चॅनलला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी समर्थ यांची लीला खूपच अगाध आहे. प्रत्येक भक्त मनोभावे आणि श्रद्धेने स्वामींची भक्ती करीत असतात, अनेक सेवा करीत असतात. पण मित्रांनो, अनेक भक्तांना असा प्रश्न असतो की मी एवढी सेवा करतो, तसंच मी पूजा अर्चना करतो, तरी देखील माझ्या मनातील इच्छा पूर्ण का होत नाही किंवा स्वामी याची प्रचिती का देत नाहीत? पण मित्रांनो, कधीही आपल्या मनामध्ये कोणतीही मागण्याची इच्छा ठेवून आपण ती सेवा करायची नसते, तर निस्वार्थ भावनाने आपल्याला आपण स्वामींची भक्ती करायची असते. मनोभावे आणि श्रद्धेने जर तुम्ही स्वामींची भक्ती केली ना तर याचं शुभ फळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होतं. तर चला बघूया, अशाच एका ताईंचा अनुभव सांगणार आहे की ज्यांनी स्वामींची प्रचिती आलेली आहे. तर मित्रांनो, त्यांचा हा अनुभव आपण त्यांच्या शब्दातच जाणून घेऊया. हा अनुभव आहे एका ताईंचा, अगदी काळजाचं पाणी करणारा हा अतिशय भयानक असा अनुभव त्यांच्या शब्दात. मी माझा हा दिव्य अनुभव सगळ्यांनाच सांगणार आहे. अगदी हा अनुभव सांगताना मला खूप रडायला येत आहे, पण तेव्हा माझ्याकडून काही चुका झाल्या आणि तशा चुका तुमच्याकडून होऊ नये, कारण आपल्या काही चुकाच आपल्या कामामध्ये अडथळा देखील बनतात. मला लग्नाच्या अगोदर स्वामींच्या कोणत्याच सेवेबद्दल माहिती नव्हतं. लग्नानंतर मी या स्वामींच्या सेवेबद्दल जाणून घेतलं. मी लग्नाआधी कोणत्या धार्मिक कार्यातही जात नव्हते किंवा कोणत्याही प्रकारच्या सेवा देखील मी करत नव्हते. असे काहीच प्रसंग माझ्यासोबत घडले ज्यामुळे मला धार्मिक कार्यात यावंच लागलं. माझं लग्न झालं आणि लग्नाला 4 वर्ष पूर्ण झाली. त्यावेळेस खूपच सर्वांना प्रेशर आला, म्हणजे मला मूल नव्हतं. म्हणजेच माझ्याबरोबर ज्यांची लग्न झाली होती त्यांना मुले झाली होती, त्यामुळे घरातील खूपच निराशा होती. त्यावेळी आमची परिस्थिती खूपच हालाखीची होती. माझ्या मिस्टरांना जॉब नव्हता. त्यावेळी कोरोनाचा काळही होता. घरामध्ये जे काही पैसे येत होते ते पैसे देखील राहत नव्हते. पैशासंबंधी खूपच किटकिट होत होती, म्हणजेच आलेला पैसा घरात टिकत नव्हता. सतत काही ना काही आजार हे आमच्या घरामध्ये सुरू होते. तशातच मी 3 वेळा प्रेग्नेंट झाले, पण ते मिसकॅरेज माझं झालं. सतत आयुष्यात असे भयानक प्रसंग येत होते. कशामध्येच आम्हाला सुख भेटत नव्हते. त्यावेळीच वेळ आठवली की मला खूप रडू येतं. त्यावेळी मी स्वामींची खूप व्हिडिओ तसेच अनुभव ऐकले आणि शेवटचा पर्याय म्हणून मी स्वामींची सेवा चालू केली.
मी स्वामींची सेवा याआधी कधीच केलेली नव्हती, पण मित्रांनो, मी त्यावेळेस स्वामींचे अनुभव ऐकून स्वामींची सेवा म्हणजेच स्वामींचे गुरुचरित्र, स्वामी पारायण तसेच सारामृत वाचले. तसेच स्वामींची 11 गुरुवारचे व्रत देखील मी केलं. पण तरी देखील आमची परिस्थिती काही बदलली नाही. आम्हाला अनेक अडचणीच येऊ लागल्या. मला त्यावेळेस खात्री होती की स्वामी मला या सगळ्यातून बाहेर काढतील. पण मित्रांनो, आमची परिस्थिती आहे तशीच होती. सकाळी मी 4 वाजता उठून सर्व सेवा करत होते. दोन्ही टाईम मी स्वामींची सेवा न चुकता करत होते. तसेच दर गुरुवारी स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक देखील करत होते. हे माझं सगळं न चुकता चालू होतं. तरीही मला काहीच फरक येत नव्हता. स्वामींची प्रचिती येत नव्हती. तशातच आई वारल्यामुळे माझा एक आधारच गेला. त्यावेळेस मग मी मात्र खूपच खचले. घरात खूप वाईट कंडिशन आली. घरातील सगळं सोनं विकलं तरीही आमचे वाईट दिवस गेले नाहीत. त्यावेळेस मग मात्र मला खूपच राग आला आणि मी स्वामी खोटे आहेत, यूट्यूबचे व्हिडिओ सर्व खोटे आहेत, स्वामी तुमची काहीच प्रचिती नसते, तुम्ही या जगात नाहीत, असे वाईट मी खूप स्वामींना बोलले. आणि स्वामींची मूर्ती होती ती कपाटात गुंडाळून मी कपाटामध्ये ठेवून दिली, कापडात गुंडाळून. कारण माझा असा समज झाला की स्वामींना घरी आणलं आणि त्यानंतर अतिशय वाईट दिवस सुरू झाले आहेत. असेच ते 5 दिवस गेले आणि माहिती नाही काय झालं, त्या गुरुवारी अचानक मिस्टरांना जॉबसाठी एक मोठा इंटरनॅशनल कंपनीतून कॉल आला आणि पुढच्याच गुरुवारी मी प्रेग्नेंट असल्याचं पुन्हा एकदा मला गुड न्यूज भेटली. असेच काही गुरुवार गेले आणि प्रत्येक गुरुवारी मला काही ना काही प्रचिती यायला लागली. माझ्या मनामध्ये विचार येऊ लागले की प्रत्येक गुरुवारी असा कसा चमत्कार होऊ लागला. सगळं व्यवस्थित चालू लागलं. एके दिवशी एक साधू आमच्या घरी भिक्षा मागण्यासाठी आले. तेव्हा ते मला म्हणाले की आम्हाला मोकळं करा, आम्हाला बाहेर आणा. मला ते साधू काय म्हणतायत हे काहीच कळेना. त्यावेळेस मला एक कॉल आला आणि मी फोन घेण्यासाठी आतमध्ये आले आणि अगदी 2 मिनिटाचाच टाईम होता. जेव्हा मी आतून बाहेर आले त्यावेळेस साधू मला कोठेच दिसेनात. त्यावेळेस मी आजूबाजूला चौकशी केली, पण आजूबाजूच्या लोकांनी त्यांच्या घरी कोणतेच साधू आले नाहीत असं सांगितलं. तेव्हा मी विचार करू लागले की असं कसं काय झालं. दिवसापासून मला सततच स्वामी दिसू लागले, म्हणजेच स्वयंपाकघरामध्ये, दिव्यामध्ये, चपातीवर अशा बऱ्याच ठिकाणी मला स्वामी दिसू लागले. मग त्यावेळेस मी स्वामींना कपाटात ठेवलं. त्यावेळेस त्यामुळे मी खूपच रडू लागले आणि मग मी स्वामींची माफी मागितली. त्या दिवशी गुरुवारी मी मानाने स्वामींना पुन्हा घरात आणलं. त्यांचा अभिषेक करून त्यांची प्रतिष्ठापना पुन्हा माझ्या घरामध्ये केली आणि तेव्हापासून मी स्वामींची अगदी मनापासून सेवा करू लागले आणि जीवापेक्षाही जास्त मी स्वामींना जपू लागले. मित्रांनो, आपल्या प्रत्येक अडचणीतून स्वामी आपल्याला बाहेर काढतात. आपल्या अडचणींमध्ये स्वामी खरंच धावून येतात याची प्रचिती मला मिळाली. आपल्या प्रत्येक गोष्टीत मदत करतात. कधी कधी परीक्षेचा काळ असतो, फक्त आपण टिकून राहणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हे मला खरंच अनुभवातून शिकायला मिळालं. तर मित्रांनो, अशा प्रकारे असा हा ताईंचा अनुभव आपण त्यांच्या शब्दात जाणून घेतला. ताईंनी देखील त्यांच्या अडचणीतून बाहेर स्वामींनाच काढलं. फक्त आपल्याला थोडा वेळ स्वामींना द्यावा लागतो, पण आपल्याला सगळं अडचणीतून बाहेर ते नक्की काढतात. आपल्या अडचणी त्या त्यांच्या होतात, प्रत्येक संकट ते आपल्यावर ओढून घेतात, हे मात्र आपल्याला खरंच या ताईंच्या अनुभवातून नक्कीच जाणवलेलं असेल. तर तुम्ही पण जर स्वामी सेवेकरी असाल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, तुमचे स्वामी अनुभव सांगा, तुमची स्वामी सेवा सांगा, तुम्ही केव्हापासून स्वामी सेवेकरी आहात तेही मला सांगा. व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.